नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत एकाच बॅटरपासून अळूवडी आणि कोथिंबीर वडी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी स्वच्छ धुवून निवडून कोथिंबीर घेतलेली आहे. पाणी देखील पूर्णपणे निथळून घेतलेले आहे. त्यासोबत इथे मी आळूची पाने देखील छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता त्यासाठी एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथे आलं, हिरवी मिरची, लसूण, जिरं घेतलेलं आहे. हे मिक्सरमध्ये पाणी न घालता याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. छान असं आपलं वाटण देखील तयार झालेलं आहे. आता इथे मी एक वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यासोबत 4 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. यामुळे वडी आपली छान अशी कुरकुरीत तयार होते. 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे, हातावर चोळून घालायचा आहे. आता यामध्ये वाटण तयार केलेलं घालून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊया. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी घालून हे पीठ आपण भिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असं घट्टसर मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण आळूची पाने कट करून घेऊया. छान अशी बारीक आपल्याला ही आळूची पाने कट करून घ्यायची आहे. या पानांना काही भागात पोथीची पानं देखील म्हटले जाते. छान अशी बारीक आपल्याला पाने कट करून घ्यायची आहे. छान अशी पाने आपली कट करून झालेली आहे. आता लगेचच आपण कोथिंबीर देखील छान बारीक कट करून घेऊया. कोथिंबीर देखील आपली कट करून झालेली आहे. जे आपण पीठ भिजवून घेतलं होतं त्यातील अर्ध पीठ आपण आळूच्या पानामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपण एकाच पिठापासून दोन प्रकारच्या वड्या तयार करून घेणार आहोत. आता इथे मी आंबट गोड चवीची वडी बनवत आहे. त्यासाठी इथे मी चिंचगुळाचं पाणी घालून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला, आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. छान असं पीठ आपलं मिक्स झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आळूची पाने छान अशी मिक्स झालेली आहे. आता ही वडी आपण चाळणीवर थापून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी चाळणीला अगोदर तेल लावून घेत आहे. तुम्ही इथे ताटाचा देखील वापर करू शकता. जर तुम्हाला आळूवडी थापून घ्यायची नसेल तर तुम्ही याचं इथे रोल देखील करून घेऊ शकता, पण मी थापून घेणार आहे. त्यासाठी मी इथे चाळणीमध्ये या प्रकारे पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. आता राहिलेल्या पिठामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. यामध्ये देखील मी चिंचगुळाचं पाणी घालून घेत आहे, कारण आंबट गोड चवीची आळू कोथिंबीर वडी छान लागते. हे देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर इथेही देखील पिठाचा वापर तुम्हाला करायचा असेल, कमी जास्त पीठ झालं तर तुम्ही इथे पीठ वापरू शकता.
ही वडी थापवण्यासाठी मी इथे एका ताटाला तेल लावून घेत आहे आणि कोथिंबीर वडी थापून घेत आहे. इथे सुद्धा तुम्ही रोल करून घेऊ शकता, तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही करून घ्यायचं आहे. मी इथे ताटाला हे पीठ थापून घेतलेलं आहे. आता आपण वाफवायला ठेवूया. दोन्ही आपले पिठे रेडी आहे. एका पॅनमध्ये पाणी घालून मी डिश ठेवलेली आहे आणि त्यावर कोथिंबीर वडी ठेवून घेतलेली आहे आणि दुसऱ्या पॅनमध्ये जाळी ठेवून त्यावर आळूवडी ठेवून घेतलेली आहे. त्यावर देखील झाकण ठेवायचं आहे. आता आपल्याला हे 15 ते 20 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली आळूवडी देखील छान वाफवली गेलेली आहे आणि कोथिंबीर वडी देखील तुम्ही पाहू शकता छान अशी शिजलेली आहे. आता आपण थंड करून घेऊया. पाहू शकता दोन्ही वड्या आपल्या छान थंड झालेल्या आहे. चाकूच्या साहाय्याने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि मग कट करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर वड्या अगदी छान व्यवस्थित कट होतात, त्यामुळे थंड झाल्यावरच कट करायला घ्या. सुंदर अशा आपल्या वड्या कट करून झालेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. त्यासोबत आपण आळूवडी देखील कट करून घेऊया. झटपट होणारी अशी ही वडीचे प्रकार आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. पाहू शकता छान असे आपले कट करून झालेले आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण कोथिंबीरीची वडी तळून घेऊया. तेलामध्ये मावेल इतपतच आपल्याला वड्या घालून घ्यायच्या आहे आणि छान अशा कुरकुरीत होईपर्यंत वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. पाहू शकता सुंदर असा वड्यांना रंग आलेला आहे. खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी आपली कोथिंबीर वडी तयार आहे. आता आपण आळूवडी देखील तळून घेऊया. जर तुम्हाला वडी तळायची नसेल तर तुम्ही ही शालो फ्राय देखील करू शकता. आळूवडी देखील छान कुरकुरीत तयार झालेली आहे, काढून घेऊया. पाहू शकता झटपट होणारी अशी आळूवडी आणि कोथिंबीर वडी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.